नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Vaibhav Raut Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे एका संत्रा बागेला भेट द्यायला. या संत्रा बागेत Green Life Krushitech अंतर्गत शेतकऱ्यांनी जी काही ट्रीटमेंट घेतलेली आहे त्या ट्रीटमेंटचा शेतकऱ्याला कसा फायदा झाला हे आपण आपल्या डोळ्याने पाहूया आणि शेतकऱ्याकडून त्याचं मनोगत ऐकूया.
आपला परिचय द्या. मी सर शेतकरी सागर ठाकरे खरबी आणि आम्ही ग्रीन लाईट औषध वापरलेलं आहे.
सर, हे प्लॉट आपलाच आहे ना?
हो.
तर या प्लॉटमध्ये आपल्या हे किती क्षेत्र आहे सर?
हे तीन एकर आहे सर.
तीन एकर. यामध्ये किती कलम आहेत?
तीनशे पंच्याहत्तर कलम आहे.
बर, या तीनशे पंच्याहत्तर कलमा आहेत आपल्या. या तीनशे पंच्याहत्तर कलमा किती वर्षाच्या आहेत हा कलमा?
हे पंधरा ते सोळा महिने झाले सर याला.
अच्छा, पंधरा ते सोळा महिने झाले.
हो हो.
पंधरा ते सोळा महिन्यापासून आपण याचं कुठल्या पद्धतीनं ट्रीटमेंट करत होते?
ते खत वगैरे गेलं सर, फवारे दिले ते.
रासायनिक वर ट्रीटमेंट चालू होतं.
हो.
तर त्यामध्ये आपल्याला काय असं जाणवलं की बागेमध्ये समस्या काय जाणवत होत्या आता?
समस्या म्हणजे सर हे झाडं आपले पिवळे झालते, तर झाडं पिवळे झालते ना, झाडं थांबेल होतं आपलं.
अच्छा, तर हे झाडं जे थांबलेले होते, पिवळे झाले होते, मग यावर आपण जे आता ग्रीन लाईफची ट्रीटमेंट घेतली तर यामध्ये काय असं वाटलं तुम्हाला की ग्रीन लाईफची ट्रीटमेंट घेतल्यानंतर आपल्या बागेमध्ये असं काय असा अनुभव जाणवला की काय बदल काही वाटलं का तुम्हाला काही?
हो. हो. बदल म्हणजे सर दोन ड्रिचिंग झाले आपल्या, दोन फवारे झाले आणि पंधरा दिवस पण नाही झाले हे आपले फुटे काढलेल्या झाडानं झाडाची वाढ वाढ झालेली आहे.
अच्छा,
हे छोटे छोटे फुटे काढले सर त्यानं आणि क्वालिटी आहे, हिरवी हिरवी सर. झाडावर आली ती नागडी, ते आपल्याला काही समजेच नाही बा.
हं.
दुसरे डॉक्टर समजा आले तिथं, हे औषध फवारा ते औषध फवारा, आपण याच्यावर चार पाच फवारण्या केल्या सर, तर काही जमलं नाही. मी सरसोबत बोललो, खाडे सरनं मला या सरचा नंबर दिला, बोलणं झालं.
हं.
हे दोन ड्रिचिंगमध्ये आपलं सक्सेस झालं सर. जुन्या पानावर आपली सर नागवडी आहे, हे नवीन हे जे फोटो काढले त्यावर नागडी नाही आहे.
हं.
प्रादुर्भाव जेवढा जास्त होता नागडीचा की आम्हाला समजलंच नाही सर ते या सरच्या माध्यमामध्ये.
हं.
ओके. आपल्या प्लॉटमध्ये सर वीस ते पंचवीस झाडं पिवळे झाले तिथं आणि ह्युमनीची बिमारी आली सर याच्यावर.
हं. हं.
तर आता हिरवा प्लॉट झालेला आपला.
तर शेतकऱ्याचा मनोगत आपण ऐकलेला आहे मित्रांनो. शेतकऱ्यांनी कशा पद्धतीचे यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचा वेगवेगळा रासायनिकवर खर्च केला आणि त्यातून शेतकऱ्याच्या हाती काहीच लागलं नाही. जर शेतकऱ्याच्या हाती काहीच लागलं नाही तर शेतकरी खर्च करून कुठपर्यंत करणार? तर यासाठी ग्रीन लाईफमध्ये आपल्याला फार चांगलं ट्रीटमेंट इथं मिळतं आणि शेतकऱ्याने ते आपल्या स्वतः सांगितलेलं आहे की आपण कशा पद्धतीनं ग्रीन लाईफचं ट्रीटमेंट घेतलं. मित्रांनो, फक्त दोन ड्रिंचिंग आणि दोन स्प्रेमध्ये सरांचा प्लॉट कसा झाला हे आपण पाहिलेलं आहे. मित्रांनो, यामध्ये मी जेव्हा आलो त्यावेळेस या प्लॉटमध्ये नागअळीचा भयंकर प्रादुर्भाव होता. वा झाडाची वाढ पूर्ण थांबली होती, पानं खराब होत होते, तर शेतकरी फार संकटात असल्यासारखं परिस्थिती होती. तेव्हा सरांना मी सांगितलं, त्या पद्धतीने त्याने ग्रीन लाईफ ट्रीटमेंटचा पूर्ण अवलंब केला आणि ते बदल येत्या पंधरा दिवसाच्या आत सरांच्या प्लॉटमध्ये आपल्याला बघायला मिळतो. शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरचा आज आनंद तुम्ही बघू शकता. नेमकं हेच आम्हाला सिद्ध करायचं आहे की शेतकरी सुखी तर सर्व सुखी, नाहीतर काहीच नाही. तर मित्रांनो, ह्या ग्रीन लाईफचा अवलंब आपण विश्वास ठेवून एक वेळा आपल्या प्लॉटमध्ये बघा आणि याचा संपूर्ण फायदा घ्या. केमिकलकडे शेती वळू केमिकल शेतीकडे वळून मित्रांनो आपण लाखो रुपये पाण्यात घालतो, त्यापेक्षा ऑर्गॅनिक शेती करा आणि ग्रीन लाईफवर विश्वास ठेवून एक वेळा ग्रीन लाईफचा अवलंब करा. अधिक माहितीसाठी तुम्हाला मित्रांनो आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि कुठलीही माहिती, कुठल्याही पिकाची कुठलीही माहिती हवी असल्यास संपर्क करा. स्क्रीनवर माझा नंबर तुम्हाला खाली दिसेल. माझा नंबर आहे मित्रांनो शहाण्णव तीनशे सत्तर पासष्ट एकशे अकरा. या नंबरवर तुम्ही संपर्क करा, तुम्हाला कुठल्याही पिकाची सविस्तर माहिती दिली जाईल. धन्यवाद मित्रांनो.